मी रवींद्र सावंत एक सरकारी अधिकारी म्हणून गेली पस्तीस वर्षे काम करतोय आणि आता या शेतीच्या प्रयोगाकडे आम्ही वळलेलो आहोत. DHANASHRI ORGANIC नावाची एक नवीन कंपनी आम्ही स्थापन करतोय. परंतु या कंपनीचं वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये जे आपण लोकांना भाजीपाल्यापासून अन्नधान्यापर्यंत जे खाऊ घालतोय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइड्स किंवा याचा वापर केल्यामुळे माणसाच्या शरीराला हानिकारक पदार्थ किंवा केमिकल्स जे जात आहेत त्याच्यापासून सुटका करणे हा प्रथम उद्देश या आपल्या कंपनीचा आहे. दुसरा उद्देश असा आहे की याचबरोबर की आपले जे शेतकरी बांधव आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना चांगल्या प्रतीचं अन्नधान्य किंवा भाली भाजीपाला उत्पादित करून तो एका चांगल्या प्रकारे कशा प्रकारे वितरित करता येईल याचंसुद्धा ज्ञान देणं, प्रशिक्षण देणं असंही आपल्या या कंपनीचं उद्दिष्ट आहे. आता आपण ही कंपनी नुकतीच चालू केलेली आहे आणि ती यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आपण जो प्रयोग चालू केलेला आहे ती प्रयोगशाळा, त्या प्रयोगशाळेमध्येच मी सध्या उभा आहे. आपण आजूबाजूला जे सर्व परिसर आहे तो जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारचा प्रयोग सुरू केलेला आहे आणि कशा प्रकारे आम्ही पुढची वाटचाल असणार आहे. या योगे आपण सर्व आपले जे समस्त शेतकरी बांधव असतील त्यांना प्रशिक्षित करणे, त्यांना उत्पादनाचं आवश्यक ज्ञान देणे यासाठी आमचे सावंत साहेब जे आहेत की ज्यांनी गेली तीस पस्तीस वर्षे या क्षेत्रातला तज्ज्ञ म्हणून अभ्यास केलेला आहे, त्यांच्या ज्ञानावर आधारित या भागाला संपन्न कसा करता येईल हा व्यापक दृष्टिकोन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.